नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत डॉक्टर श्रीकांत शिंदे फाऊंडेशन आणि निलेश शिंदे फाऊंडेशन तर्फे दहीहंडी उत्सव साजरा. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाऊंडेशन आणि निलेश शिंदे फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणची मानाची दहीहंडी उत्सवाचे आयोजन. यावेळी मल्लेश शेट्टी, नवीन गवळी, विशाल पावशे, महेश गायकवाड यांच्या सहकार्याने कल्याण पूर्वेतील चक्की नाका येथील पटांगणात भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, आंबिवली आदी भागातून शेकडो गोविंदा पथकांनी हजेरी लावून हंडीला सलामी दिली. सलामी दिलेल्या गोविंदा पथकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. गोविंदा पथकांना काही दुखापत होऊ नये याची पूर्णपणे फाउंडेशन तर्फे दक्षता घेण्यात आली. पथोपचारासाठी व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी उपस्थितांसाठी मनोरंजन, सांस्कृतिक आणि नृत्यांच्या बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाळासाहेबांनी शिवसेना शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उत्सवाला हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
नमस्कार, मी पृथ्वी प्रताप आणि माझ्यासोबत आहेत रोहित माने.
नमस्कार, मी रोहित माने.
आज आम्ही कल्याण शहरात आलेलो आहोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाऊंडेशन आणि निलेश शिंदे फाऊंडेशन यांच्या पुरस्कृत आज दहीहंडीचा सोहळा कल्याण नगरीत चक्की नाक्याला आयोजित करण्यात आला आणि खूप खरं तर आनंद झालेला आहे, कारण आम्ही मुंबईतून आलो आहोत कल्याणमध्ये हंडी पाहण्यासाठी. माझी खरं तर पहिली लाईव्ह हंडी आहे कल्याणमधली. याआधी मी बऱ्याच हंडी टी व्हीमधनं पाहत होतो आणि आज इथे आलो. इथल्या बाळगोपाळांचा उत्साह पाहून फार बरं वाटतंय. खूप काळजीपूर्वक ते हा दहीकाला साजरा करतायत आणि त्याचबरोबर मला कौतुक करावं असं वाटतं आयोजकांचं, कारण त्यांनी खूप स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे, सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. इतका हा क्राऊड असताना, पावसाचं वातावरण असताना सुद्धा सगळ्यांना त्यांनी खूप काळजीपूर्वक दहीहंडी खेळण्याची संधी दिलेली आहे. मी या सर्व फाउंडेशन्सना म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांना खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो त्यांचं. त्यांनी हा असाच सोहळा दरवर्षी त्यांनी ठेवावा आणि दरवर्षी आम्ही इथे उपस्थित राहू याची ग्वाही देतो. यांनी आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की यांनी महिलांचं संरक्षण सुद्धा खूप काळजीपूर्वक घेतलेलं आहे आणि मी आवाहन करीन सगळ्यांना की ज्या पद्धतीने हे फाउंडेशन कार्य करत आहे त्याच पद्धतीने आपण सुद्धा नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी तितक्याच सजगतेने महिलांचं संरक्षण करावं. बाकी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या, दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.